thank <laughs> you पुन्नाले पुन् पुन्ना काय काय लिहिलं जेवढे दिसत ना ते सगळे मला अकबर अकबरकर म्हणून टॉन्टिंग करून राहिले मला घाणेला शिव्या देऊन राहिले माझ पीएस माझं माझं भाग थुकून राहिले आणि त्यांनी मला वाचवलं तीन तीन चार चार खुर्च्या तीन तीन चार चार खुर्च्याच्या ढेग होता ते तीन तीन चार चार खुर्च्या मला फेकून मारल्या मग मार या सगळ्यांनी वाचवलं आणि यांना ब्लेड मारली मला रुपया दिल्या मला वगैरे म्हणून टॉटिंग करून द्यायला तुम्हाला पाहून घेऊ म्हणून सांगून द्यायला म्हणजे आम्ही काही कार्यक्रम नाही करा सांगू शकत नाही अशा भाषेत अर्वाच्या माझ्या देऊन मागासवर्गीय मागासवर्गीय इथपर्यंत पोहचली आहे तर मला शिव्या दिन खुले फ्रॉड मारला साहेब माझे जर आज सेक्रेटरी नसते माझे जर सिक्युरिटी नसती डोका पोडला असता त्यांनी

त्यांच्यावर आज कल्लार मध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून गाणे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती तिथून मला ुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले आणि मग मारायला जेव्हा म्या माया लोकांनी आजोबानी सगळ्यांनी सांगितलं देशमुखांनी की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका ताईला काहीच बोलू नका एवढा घाण शब्द यूज करू नका तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले काहीच बोलू नका त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केलं मग मायासमोर आले स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते गावाचेच तिथे होते ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांची राग जे माझ्यावर होता मला पाहून गाड करणं तुला मारून टाकू तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं माझे कॉन्स्टेबलला लागणं यांच्या डोळ्याचं पूर्ण हे फाटलं दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच माझ्यावर खुर्च्या फेकलंच ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पिए त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाड करून माझ्यावर थुकले तर ते माझे जे माझे जे हे आहे जर तुम्ही हे पाहल तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहलं हे माझ्यावर थुकलं माय जातीवर शिवी केली अला हो अकबर मला देखेंगे तर वो क्या कर सकते हैं करके आणि यांच्यावर थुकले यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे रात्रभरेपर्यंत जर त्यांना अटकणी झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जोडा हिंदू समाज आहे सगळं एकत्रित एक एक राहील जर यांनी अटकपास केली नाही तर गरजा हिंदुस्थान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल वर प्रेस ऐकून